लगेच चहा नाही तर गरम कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं निंबू पिळून आणि मध असेल तर मध घ्या. म्हणजे हे चरबी आहे ना पोटाची, ती विरघळण्यासाठी त्याच्यामध्ये ते काम करतं. मग ते पण नसेल जमत तर सिंपल साधं गरम पाणी करा आणि ते प्या, चालेल. कोणी कोणी मेथी पण भिजवून आणि मेथीसुद्धा जे डायबिटीस पेशंट आहे त्यांना तर खूप फरक पडतो. रात्री मेथी भिजत ठेवायची आणि एक ग्लासमध्ये जर तुम्ही एक चमच भिजत ठेवलं मेथी तर ते उकळवून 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 खाली बॉईल करून थोडंसं अर्धा करून ते प्या. किंवा नाही उकळलं तर तसंच चावून खाल्ले कच्चे भिजत ठेवलेले आणि नंतर पाणी पिलं तरीही चालतं, ते बेस्ट आहे. मन जर आतमध्ये झुरत असेल, काहीतरी टेन्शन घेत असेल, काहीतरी विचार करत असेल, काहीतरी दडपण असेल तर आपोआप त्याचा परिणाम शरीरावर होतो. आणि शरीराला एखादी दुखापत झाली, एखादी ॲक्सिडेंट झालं, हात पाय कट झाला, कधी जास्त डायबिटीस वाढलं तर कधी पाय कट करावा लागला किंवा काहीतरी लेडीजमध्ये खूप प्रॉब्लेम होतात, कधीतरी ब्रेस्ट ॲब्सेस होतो डिलिव्हरीनंतर बाळाला पाजताना जर दुधाच्या गाठी झाल्या, काही त्रास झाला तर ब्रेस्ट काढून टाकतात, कधी कॅन्सरमुळे तर एखादा आपलं अवयव निघून जातं किंवा आणखी इंटरनल ऑर्गन काढले जातात. जसे की जास्त ब्लिडिंग झालं डिलिव्हरीच्या टायमाला किंवा मोनोपॉजमध्ये जास्त ब्लिडिंग झालं तर त्याच्यामध्ये सुद्धा युटरस वगैरे काढलं जातं. म्हणजे काय बोलतात त्याला, गर्भपिशवी काढली जाते. आणि त्याच्यानंतरसुद्धा लेडीज लोकांना खूप सारे मेंटल स्ट्रेस येतो, काही हार्मोन चेंजेस होतात, त्यामुळे वजन वाढतं, घरात चिडचिड होते आणि थोडंसं मग असं वाटतं की ते जेंट्स लोकांना पण खूप टेन्शन येऊ शकतं की जसं की फॅमिलीचं पुढचं भविष्याचं विचार करणं, मुलांचं शिक्षण आहे किंवा बायकोकडे लक्ष देता येत नाही आहे, टाईम देता येत नाही आहे, थकवा येतोय, काहीतरी ट्रीटमेंट घ्यायची राहून जाते आणि स्वतःची काही इच्छा अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आहे. खूप सारे असं प्रॉब्लेम असतात, जशी आर्थिक परिस्थिती असते, तर हे सुद्धा बॅलन्स ठेवायला पाहिजे, त्याचा परिणाम पूर्ण शरीरावर होतो. तर हे साऱ्या गोष्टी आपण थोड्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया, तुम्हाला नक्की फायदा होईल असं मला वाटतंय. तर असं म्हणतात की आपण जसं देतो तसं आपल्याला रिटर्न भेटतं, असं तुम्ही ऐकलं असेल, किंवा जसं पेरतो तसंच उगवतं. तर मला असं म्हणायचं आहे की आपण कोणीही हेल्थविषयी किंवा आपल्या शरीराविषयी, शरीर नाशवंत आहे, एक दिवस पूर्ण नष्ट होणार आहे, हे आपण असं म्हणतात की मृत्यूलोकामध्ये आलो की हे एकदम थोड्या दिवसासाठी आपण पाहुणे आहोत त्याच्यावर, ठीक आहे ना. म्हणजे ते देवाने आपल्याला बॉडी दिले, एक शरीर दिलंय, एक बनवले, प्रत्येक अवयव बनवले आणि आतमध्ये पण काही अवयव आहेत, नाजूक आहेत आणि हार्ट आहे, किडनी आहे, लिव्हर आहे. त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी, म्हणजे आपण पडलो, धडपडलो तर डायरेक्टली त्याला काहीतरी इजा नको व्हायला, म्हणून देवाने त्याच्यावर आहे ना पिंजरा बनवलाय हाडांचा. म्हणजे आपण पडलो तर पटकन त्या एखाद्या अवयवाला लागणार नाही, धक्का लागणार नाही. एवढी काळजीपूर्वक आपली शरीराची रचना केलेली आहे. एवढे देवाने आपल्याला व्यवस्थित बनवून टाकले आणि आपण त्या शरीराला खराब करतोय. खराब कसं? तर जे सिगारेट, गुटखा, दारू आणि वेगवेगळे जंक Food, बाहेरचं खाणं, जे आपलं शरीर कधी कधी थोडंसं टेस्टसाठी, एवढूच या अवयवासाठी, एखाद्या ऑर्गनसाठी, जीभ एखाद्या त्याच्या चवीसाठी, त्याच्या आनंदासाठी, थोड्याशा क्षणात आनंदापूर्वी ती पूर्ण आपण शरीर खराब करतो. त्याच्यामुळे सकाळी उठल्यावर आपण उपाशी पोटी कोणाकोणाला ना चहा घ्यायची सवय असते. तर पहिले लोक कसे असते, आजी आजोबा आठवा आपले, चहा प्यायचे, पण त्यांना ते जमायचं, कारण खूप सारी कामं लगेच शेतामध्ये जाऊन ते शरीराची कष्टाची कामं असतात, त्यामुळे त्यांच्या कॅलरीज बर्न व्हायच्या, म्हणजे तेवढं त्यांचं यूज व्हायचं. ते आपलं आपण एक्सरसाइज तर करतो, कामं तर करतो, पण कॅलरीज घेतो. गोड पदार्थ, कार्बोहायड्रेट्स आपल्याला पहिले जातात. जेव्हा आपण एक्सरसाइज करतो आणि जेव्हा आपण काहीतरी काम करतो, तेव्हा आपले जे सेल्स असतात, आपल्या ज्या पेशी असतात त्या ओपन झालेल्या असतात. आपण जेव्हा वर्कआउट करतो किंवा एखादं काम करतो, जसे की घाम येणार, तसं त्याप्रमाणे काम केलं तर ते आहेत ना पेशी थोड्या ओपन होतात आणि जेव्हा ओपन होतो आणि तेव्हा पटकन आपण खात होतो ते पकडतात. हां, ते पकडतात. तर आपण जर चुकीच्या वस्तू खाल्ल्या, कार्बोहायड्रेट्स गोड वस्तू खाल्ल्या, तर ते गोडच. प्रोटीन खावा. प्रोटीन आपले जे स्नायू असतात किंवा पेशी असतात, ते मसल्स असतात आपले, ते पकडून ठेवण्यासाठी काम करतं आणि मजबूत ठेवण्यासाठी काम करतं. म्हणून बॉडी बिल्डचा गैरसमज आहे की खूप उपाशी राहिलो तर आपलं वजन कमी होतं. तर हे असं नसतं, हे चुकीचं आहे. खूप वेळ आपण उपाशी राहतो, आपल्या शरीराला माहिती पडतं की ह्या माणूस उपाशी खूप वेळ राहतो, तर आपल्याला शरीराला काही वेळ आपल्याला डर किंवा खूप एज वय झालं तरी पण त्यांचं वय दिसत नाही, कारण त्या लोकांचा प्रॉपर डाएट आणि प्रॉपर त्यांना गाईड असतो की ते लोक कधीच गोड खात नाही, त्यांना प्रोटीन खायला सांगतात, त्याच्यामध्ये कडधान्य असतात. असं नाही की नॉनव्हेजमध्येच प्रोटीन भेटतं, तर मोठा सोर्सेस व्हेजमध्ये आहे तो सोयाबीन. सोयाबीन म्हणजे ते सोयाबीनचे भाजी आपण बुवा भाजी बोलतो ते तर आहेच, पण त्याच्यापेक्षा ना दाणे असतात, जसे तुअरची असते ना, तुरीचे दाणे, तसे दाणे असतात ते सोयाबीनचे, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतं.
तर ते भिजवून त्याचं भाजी किंवा त्याचं पिठलं किंवा आणखी त्याचं पातळ डोसे असं बनवून खाऊ शकतो. सर्व प्रकारच्या भाज्या रात्री भिजत ठेवून त्याच्यामध्ये मोड आलेले, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई पण ॲड होतं, काही दुसरे पण विटॅमिन्स त्याच्यामध्ये ॲड होतात. तर ते सुद्धा आपण सकाळी नाश्त्यामध्ये किंवा एक अंड, दूध, केळं असं आपण खाल्लं पाहिजे. सकाळी सकाळी उठल्यावर एक्सरसाइज किंवा किचनमध्ये उभं राहून राहून वर पाय खाली, खाली वर करून आपण एक्सरसाइज करू शकतो. किंवा तिथे काही होत असेल, चहा बनत असेल एका ठिकाणी, एका ठिकाणी काहीतरी दुसरं काम होत असेल, तोपर्यंत अशा पद्धतीने आपण एक्सरसाइज करू शकतो. तुम्हाला जसं आपण ठरवलं तर काही गोष्टी करू शकतो. म्हणजे पॉकेटमधले म्हणजे कसं चिवडा किंवा बेकरीचे पदार्थ, त्याच्यामध्ये सोडा जास्त असतो किंवा त्याचं प्रमाण असतं, पाव, बटर, बेकरीचे आणखी काही पदार्थ असे तुम्ही टाळायला पाहिजेत. भाताऐवजी किंवा काही कार्बोहायड्रेट्स जसं बटाटा वगैरे ज्याच्यामधून जास्त प्रमाणात कॅलरीज येतात, ते जर अवॉइड करून ओट्स खाऊ शकता, तर ओट्ससुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि पूर्ण दिवसभरामध्ये आपण 3 ते 4 लिटर थोडं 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 असं पाणी पित राहायला पाहिजे. त्याच्यामुळे ना आपलं जे डायजेशन सिस्टीम आहे ते व्यवस्थित काम करतं आणि जास्त वेळ साठून नाही राहत. जेवढं आपण खातो, आपण जे खातो ते जेवढा वेळ आपल्या शरीरामध्ये साठून राहणार तेवढा वेळ ते आपल्या आतडी आणि काही ऑर्गन जे आहेत त्याच्यामधून खेचण्याचं जे कॅलरीज काम करतं ते कॅलरीज साठवून ठेवण्याचं काम करणार. तर जेवढं लवकर होणार तेवढं आपलं ते म्हणजे डायजेस्ट होऊन ते पटापट बाहेर निघायला पाहिजे. त्यासाठी आपण ग्रीन लीफी व्हेजिटेबल म्हणजे हिरवे पालेभाज्या खायला पाहिजे. त्याच्यामध्ये ना जास्त प्रमाणात फायबर्स असतात आणि ते आपण खायला कोणाच काही गोष्टी मिळणार नाहीयेत म्हणून साठवून ठेवतात. जसं आपण पावसाळ्यासाठी काही वस्तू आपण साठवून ठेवतो किचनमध्ये, एक्स्ट्राचं भरून ठेवतो, किराणा किंवा असं एक्स्ट्राचं. त्याप्रमाणे आपलं शरीरसुद्धा कॅलरीज साठवून ठेवतं फॅटच्या ह्याच्याने. फॅट म्हणजे आपल्या मेन म्हणजे कसं असतं पोटाचं आणि खाली कमरेच्या पाठीमागे किंवा पाठीच्या फॅट जमा करून ठेवतं, मांडी किंवा इकडे असं फॅट जमा. रात्री झोपताना जरा लवकर जेवतो 7-8 वाजता. त्यानंतर जर आपलं उपाशी पोट राहतं तर ते आपोआप आपलं शरीर ते यूज करतं. जे राहिलेलं आपल्याला साठवून ठेवलेलं फॅट असतं ना ते यूज करतं. त्यावेळेस आपल्याला 8पर्यंत आपलं लास्ट जेवण व्हायला पाहिजे. ते ह्याच्यासाठी सांगतात की आपण जेव्हा झोपतो त्यानंतर आपलं डायजेशन सिस्टीम चांगली होणार आणि जेव्हा त्याला एक्स्ट्रा फॅटची गरज असते, एक्स्ट्रा कॅलरीज आपल्या शरीराला, तेव्हा ते आपल्याला कळणारही नाही. कारण दिवसा आपण उपाशी राहिलो तर गुडगुड गुडगुड आपल्याला सहन नाही होणार, आपण खाऊन टाकतो. पण रात्री तसं नाही, आपण झोपेमध्ये असतो.
खूप सारी बडबड माझी ऐकून घेतल्याबद्दल thank you. काही बोलते त्याच्यातनं काहीतरी तुम्हाला शिकायला मिळत असेल आणि तुम्हाला मी असेच काही थोडीफार माहिती देत जाईल, व्हिडिओ असेच चांगले चांगले बनवत जाईल, तर तुम्ही माझ्यासोबत राहावा. आणि एक माझ्या माहेरी जाणार आहे आदिवासी पाड्यामध्ये, जिथे माझं शिक्षण झालं. मी तुम्हाला नेहमी सांगते की माझ्या गावाकडे माझ्यासारख्या गरजू मुलं मुली आहे, त्यांचं मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे स्कूलमध्ये जाऊन, शाळेवरती. आणि आमच्या पाड्यामध्ये कसं सिम्पल राहणीमान आहे, जीवनशैली काय आहे, ते तुम्हाला मी थोडं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे लाईव्ह. पण त्यासाठी आहे ना, माझे सबस्क्राईब 29 झालेत आता. मी 0पासून स्टार्ट केलं होतं तर 29पर्यंत आलेत. जर तुम्ही मला सपोर्ट केला, मला सबस्क्राईब केले, तर मी तुम्हाला जर 50 झाले सबस्क्राईब तर मी लाईव्ह दाखवू शकते माझं गाव आणि तिकडची जीवनशैली. तर तुम्हाला जर थोडी तरी इच्छा असेल किंवा माझं गाव बघायचं असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करा आणि 50चा आकडा पूर्ण करण्यासाठी मला मदत करा. Thank you.